मोहसिन खान दिग्दर्शित डिलिव्हरी बॉय हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. पोस्टर, टीझर आणि ट्रेलरने या चित्रपटाची उत्सुकता प्रचंड वाढली. 9 फेब्रुवारी रोजी एंटरटेनमेंटची डिलिव्हरी होणार आहे. लुसिया एंटरटेनमेंट प्रोडक्शन हाऊस निर्मित सिनेपोलिस सिनेमा प्रस्तुत या चित्रपटाच्या दीपा नायक प्रस्तुतकर्त्या आहेत, तर डेव्हिड नादर निर्माते. राम खाटमोडे आणि विनोद वनवे यांनी या चित्रपटाचं लेखन केलं असून यामध्ये प्रथमेश परब, पृथ्वीक प्रताप, अंकिता लांडे पाटील यांच्या प्रमुख भूमिका आहेत. सरोगसीसारख्या एका नाजूक विषयावर या चित्रपटात भाष्य करण्यात आले. विषय जरी नाजूक असला तरी त्याचं गांभीर्य जाऊ न देता अतिशय मनोरंजनात्मकरित्या या चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. ट्रेलरमध्ये प्रथमेश परब आणि पृथ्वीक प्रताप गावातील काही महिलांना सरोगसीसाठी तयार करताना दिसत आहे. यातून होणारा कल्लोळ आपल्याला चित्रपटात दिसणार आहे. आता हे दोघंही गावातील महिलांना सरोगसीसाठी तयार करणार का त्यांच्या अडचणींमध्ये अधिक वाढ होणार, याचं उत्तर प्रेक्षकांना चित्रपट पाहिल्यावरच मिळणार. चित्रपटातील भाऊचा नादखुळा आणि तू आई होणार ही दोन गाणीही प्रचंड लोकप्रिय आहेत. एकंदरच मनोरंजनाची मेजवानी प्रेक्षकांना डिलिव्हरी बॉयच्या निमित्ताने मिळणार आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक मोहसिन खान म्हणतात, हलक्या फुलक्या पद्धतीने सामाजिक संदेश देणारा हा चित्रपट आहे. चित्रपट विनोदी जरी असला तरी या नाजूक विषयाचं गांभीर्य आम्ही तितकंच जपलंय. डिलिव्हरी बॉयचं सादरीकरण वेगळं आहे आणि माझ्या मते हीच या चित्रपटाची खासियत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. चित्रपटाची कथा तुम्हाला कधी पोट धरून हसवेल तर कधी तुमचं मन हळवं करेल. हा एक कौटुंबिक चित्रपट आहे जो प्रत्येकाने आपल्या कुटुंबासोबत एकत्र पाहावा.
मी प्रथमेश परब. 9 फेब्रुवारीपासनं नवीन सिनेमा येतो आहे डिलेवरी बॉय नावाचा आणि 14 फेब्रुवारीला काय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, व्हॅलेंटाईन्स डे आहे. सो व्हॅलेंटाईन्स डेचं एक नवीन रूप तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि त्याच्यात मला असं वाटतं की फॅमिलीसोबत तुम्ही हा व्हॅलेंटाईन्स डे सेलिब्रेट करा डिलेवरी बॉय बघून, कारण याच्यातला जो विषय आहे तो प्रेमाचा आहे, आईचा आहे आणि आई होण्याचा आहे आणि सुंदर विषय आहे. तुम्ही प्लीज प्लीज थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघा. कोणी सिनेमा OTTवर कधी येईल, TVवर कधी येईल किंवा हा सिनेमा कशाला गरजेचा आहे, तर आजूबाजूला जे घडतं आहे त्याच्याबद्दल आपण अवेअर राहिलं पाहिजे. आणि जोपर्यंत मला असं वाटतं, म्हणजे हा बायकांचा सिनेमा जरी असला तरी पुरुषांनीसुद्धा एकत्र येऊन हा सिनेमा बघितला पाहिजे, त्याच्याबद्दलची माहिती घेतली पाहिजे आणि तो सपोर्ट पुरुषांकडनं सुद्धा मिळाला पाहिजे. सो प्लीज सगळ्यांनी हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा.
Star 24 fast न्यूजसाठी अंकिता मोरे, नाशिक.